नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat digital.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, jalgaon में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, jalgaon.
समस्त लाडवंजारी समाज, श्रीराम मंदिर संस्था तसेच वंजारी समाज युवा संघटनेच्या वतीने जळगावातील मेरून परिसरात लोकनेते स्वर्गीय gopinathराव मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. दरम्यान मान्यवरांनी प्रतिमेस माल्यार्पण केले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी बोलताना gopinathराव मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी jalgaon शहराचे आमदार राजूमामा भोळे, अशोक लाडवंजारी, prashant naik, चंद्रकांत लाडवंजारी, राजेंद्र घुगे पाटील, शोभा चौधरी आदींसह समाजबांधव उपस्थित होते. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
ना, आज 3 जून 2024, आज लोकनेते स्वर्गवासी gopinathराव मुंडे साहेब यांची पुण्यतिथी. 10 वर्ष पूर्ण होऊन साहेब आमच्यातून गेल्यानंतरही आज आमच्या समाजाचे वर जे साहेबांनी केलेले उपकार, त्यासाठी आमच्या समाजामध्ये साहेबांचं नाव अमर राहावं यासाठी आम्ही साहेबांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी केलेली आहे. तरी समस्त लाडवंजारी समाज, श्रीराम मंदिर संस्थान व वंजारी युवा संघटना jalgaon जिल्हा व jalgaon जिल्ह्यातील संपूर्ण वंजारी समाज या ठिकाणी उपस्थित होता. आज या ठिकाणी साहेबांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.